फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
शायनिंग स्टार यांनी साजरा केला पर्यावरण पूरक योगा दिवस. वसुंधरेच्या सुरक्षेचा, वृक्षारोपणाचा, वृक्षसंवर्धनाचा, आरोग्याचा संकल्प करत विटे शहरातील नामांकित शायनिंग स्टार स्कूलच्या वतीने जागतिक योगा डे साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून व वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन दिनानिमित्त विटा येथील shining star English medium school विटाच्या अध्यक्षा सौ वनिता फडतरे, उपाध्यक्षा सौ रजनी पवार, मुख्याध्यापिका सौ साक्षी तारळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली योगाभ्यास केला. तसेच दीडशे विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी वसुंधरेच्या रक्षणासाठी सुळकाई मंदिर परिसरात व डोंगरावर चिंच, कांचन, बदाम अशा वेगवेगळ्या झाडांचे वृक्षारोपण केले. यासाठी विटा येथील पर्यावरण प्रेमी ग्रुपचे पर्यावरण रक्षक माधव रोकडे व सदस्यांनी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन याचे महत्त्व सांगून मार्गदर्शन केले. यावेळी सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी फक्त वृक्षारोपण पुरते मर्यादित न राहता आठवडा दोन आठवड्यातून एकदा येऊन आपण लावलेल्या झाडाला पाणी घालून त्याचे संगोपन करण्याचा संकल्प केला. याचबरोबर जागतिक योग दिनानिमित्त डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य ठिकाणी सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी एकत्रितपणे आरोग्यासाठी योग, प्रार्थना, योगाभ्यास, सूर्यनमस्कार व प्राणायाम याचे सुंदर सादरीकरण केले. योगा दिनाच्या यशस्वीतेसाठी स्कूलचे क्रीडा शिक्षक विजयकुमार कुंभार, शिक्षक खैरुल बशर मोमीन, भारती मोहिते, नर्मदा, शुभांगी कुंभार यांनी सहकार्य केले.